तुमचा हेतू सरळ असू, क्रॉस असू, तुम्ही त्या वक्तव्यांची माफी मागायला तयार आहात का? सहा महिन्यांमध्ये किती वेळा शेतकऱ्यांच्या बांधावर गेले? मला एक सांगा, जर कृषी खात्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत तर तुम्ही ठीक आहे ग्रामीण लहेजामध्ये का होईना कोणत्या अँगलने म्हटले की ही ओसाडगावची पाटीलकी म्हणून?
जे बोललो ते अर्धवट दाखवण्यात आलं आणि अर्धवट लोकांचं दाखवून गैरसमज करण्यात आले. उपमुख्यमंत्री तर विषयच नाही, दादांना माझ्यावर विश्वास आहे पूर्णपणे.
तमाम महाराष्ट्रातील लोकांना असं वाटतं की एखादा व्यक्ती वारंवार वादात येतोय, मग ह्या मंत्र्यांचा राजीनामा का घेतला जात नाही? माणिकराव कोकाटे हा माणूस फक्त बोलताना फाटकाय पण कामाला पक्का आहे. तुम्ही जेवढी कामं आम्हाला सगळी सांगितलीत या सगळ्या कामांचं एक ग्राउंड टेस्ट होणार.
जरूर.
आम्ही स्वतः ग्राउंडवर जाणार. सभागृहामध्ये कुणीही गेम खेळणं, तंबाखू मळून एखाद्या मंत्र्यांकडे देणं किंवा दिवसाडिवच करणं, ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत या गोष्टींना समर्थन होऊ शकत नाही.
मी कुठल्याही प्रकारची रम्मी खेळत नव्हतो. आता तो प्रश्न मी चौकशी मुख्यमंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्र्यांना त्यांना सांगितलं की माझी चौकशी करा, कारण कुठलीही रम्मी खेळताना तुम्हाला त्याच्या अकाउंटशी टाईप करावं लागतं, मोबाईल नंबर टाईप असतो, अकाउंटवरनं पैसे जातात, पैसे येतात.
म्हणजे कोणीच करू शकत नाही. आज तुमचाच विषय नाही आहे, तुमच्या सरकारमध्ये ओव्हरऑल महायुतीच्या सरकारचा जर विचार केला, सुरुवातीला धनंजय मुंडे, नंतर जयकुमार गोरे, नंतर संजय गायकवाड, नंतर संजय शिरसाट, नंतर भरत गोगावले, एकामागून एक मंत्री अडचणीत येतात.
गोष्टीमध्ये फारसा इंटरेस्ट नाही. माझं काम पारदर्शी आहे, सगळ्यांना माहिती आहे. नाही, खरं म्हणजे मी निगेटिव्ह काम करतच नाही, मला निगेटिव्ह विचार करायला आवडत नाही, निगेटिव्ह काम करत नाही. पण ठीक आहे, मी ग्रामीण भागातला आहे, माझ्या मतदारसंघातल्या जनतेला माझा स्वभाव माहिती आहे, माझं काम माहिती आहे, शेती ह्या व्यवसायामध्ये मला इंटरेस्ट पण आहे. कदाचित स्लिप ऑफ टंग म्हणून एखादी भाषा या ठिकाणी इकडे तिकडे होऊ शकते.
तुमचा पॉलिटिकल गेम सध्याच्या घडीला केला जातोय, तर तुम्हाला काय वाटतं, डाऊट कुणावर आहे की तुमचा पॉलिटिकल गेम?